नमस्कार मंडळी, आज आपण बोलणार आहोत ताण म्हणजेच स्ट्रेसबद्दल. आजच्या धावपळीच्या जीवनात ताण हा एक नवीन पाहुणा नाही, पण तो न बोलता सोबत येणारा त्रासदायक साथीदार आहे. ऑफिसमधील कामाचा प्रेशर, घरातील जबाबदाऱ्या, आर्थिक चिंता, मुलांचे शिक्षण, सोशल मीडियावर तुलना करणे, हे सगळं मिळून आपला मेंदू दररोज ओव्हरलोड होतो. पण प्रश्न असा, ताण पूर्णपणे टाळता येईल का? उत्तर आहे, नाही. पण ताणाचं व्यवस्थापन नक्कीच शिकता येते. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे ताण कमी करणारी आयुर्वेदीय उपाययोजना. video शेवटपर्यंत नक्की पहा. प्रथम आपण बघू ताण म्हणजे नेमकी काय. आयुर्वेदामध्ये ताणाला मानसिक दोषांचा असंतुलन मानलं जातं. जेव्हा आपलं मन, शारीरिक ऊर्जा, वासना, भावना आणि विचार एकमेकांना सपोर्ट करत नाहीत, तेव्हा ताण निर्माण होतो. आधुनिक भाषेत सांगायचं तर, जेव्हा मेंदूला सिग्नल मिळतो की धोका आहे, काम जास्त आहे, मी सक्षम नाही, तेव्हा कॉर्टिसोल नावाचं स्ट्रेस हार्मोन वाढतं. याचे लक्षणे आपण थोडक्यात बघू. डोके दुखणे, झोपेचा अभाव, चिडचिड होणे, पोटाचे त्रास, केस गळणे, भूक कमी किंवा जास्त लागणे. लक्षात ठेवा, शरीर नेहमी आधी इशारा देते. आता आपण बघू आयुर्वेदानुसार ताण कमी करण्याचे काही सोपे उपाय काय आहे. आयुर्वेद म्हणतो, जे मनाला स्थिर करते तेच औषध आहे. उपाय पहिला, ashwagandha नैसर्गिक ताण कमी करणारे औषध आहे. यामुळे स्ट्रेस हॉर्मोन्स कमी होते, झोप सुधारते, मानसिक शांतता देते, ताणातून शरीराला रिकव्हर करायला मदत करते. उपाय दुसरा, ब्राह्मी आणि शंखपुष्पी स्मरणशक्ती, एकाग्रता आणि क्लमनेस वाढवतात. उपाय तिसरा, सात्विक अन्न घेतले पाहिजे. ताजे घरचे अन्न मन शांत ठेवते. रात्रभर ठेवलेले कालबाह्य अन्न ताण वाढवते. जंक फूड मनाची ऊर्जा कमी करते. उपाय चौथा, झोपेच्या आधी एक ग्लास गरम गाईचे दूध, एक चमचा शुद्ध गाय तूप आणि चिमूटभर हळद घेणे. यामुळे मेंदू शांत होतो, झोप खोल लागते. दुसऱ्या दिवशी मेंदू ताजातवाना वाटतो, कारण शुद्ध गाईच्या तुपामध्ये ब्युटेरिक ॲसिड असतो, जो ब्रेन सेल्स शांत करतो. उपाय पाचवा, एक मिनिटात ताण कमी करणारी पद्धत करणे. ती म्हणजे 5 सेकंद श्वास घ्या, 5 सेकंद श्वास रोखा, 5 सेकंद श्वास सोडा. यामुळे मेंदूला ऑक्सिजन वाढतो, हृदयाची गती कमी होते, चिंता कमी होते. दररोज 3 वेळा तरी करावे. उपाय सहावा, दररोज किमान 10 सूर्यनमस्कार घालणे. सूर्यनमस्कार ताण कमी करतो, कारण रक्तपुरवठा वाढतो, शरीरातील हॅप्पी हार्मोन्स तयार होतात, मन स्थिर होतं. मंडळी, ताण पूर्णपणे टाळणं शक्य नाही, पण ताणावर नियंत्रण ठेवणं 100% शक्य आहे. जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.